अकोला जिल्ह्यातील खदान, जुने शहर आणि तेल्हारा परिसरात दिवसाढवळ्या घरफोडी करणाऱ्या दोघा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. या आरोपींकडून 1,37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अकोला शहरातील खदान पोलीस ठाणे हद्दीत 2 जानेवारी 2025 रोजी एका घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी रेखा विजय घोडे ह्या आपल्या चक्रधर आर्केड अपार्टमेंटमधील राहत्या घराला कुलूप लावून नोकरीसाठी गेल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. कपाटातून रोख रक्कम 1 लाख रुपये व सुमारे 10 ग्राम वजनाचा सोन्याचा गोफ असा एकूण 1,45,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सक्रिय झाले. पोलीस निरीक्षक शंकर शेडके यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित आरोपी आकाश प्रकाश पवार वय 35 वर्ष आणि उमेश गटरंग पवार वय 28 वर्ष या दोघांना बुलढाणा जिल्ह्यातून ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी अकोला जिल्ह्यातील खदान, जुने शहर आणि तेल्हारा पोलीस ठाणे हद्दीत केलेल्या दिवसा घरफोडीच्या गुन्ह्यांची कबुली दिली. आरोपीकडून सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 1,37,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव यांच्यासह वसीमुद्दीन, किशोर सोनोने, अब्दुल माजिद, खुशाल नेमाडे, एजाज अहमद, सुलतान पठाण आदी कर्मचाऱ्यांच्या समन्वयाने पार पडली. सध्या या आरोपींच्या इतर गुन्ह्यांचा तपास सुरू असून आणखी घरफोड्यांचे प्रकार उघडकीस येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.